आमदार माधुरीताई मिसाळ यांना राज्यमंत्रीपद मिळाल्यामुळं त्यांना शुभेच्छाचे आज सर्व कार्यकर्ते, बस संस्थेचे, पोलीस यंत्रणा, सामाजिक दृष्टिकोनातून पत्रकार परिषद याच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. तरी आपण आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना, मोहनदादा कातुरे यांना आपण दोन शब्द आपल्या पत्रकार संघाला ते माहिती देतील.
नमस्कार. माधुरीताई मिसाळ हे मंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर काल प्रथमच पुण्यामध्ये त्यांचं आगमन झालं. त्यांना सगळ्या शुभेच्छा देण्यासाठी आमच्या कार्यकर्ते, नागरिक व सगळे फॅमिली मेंबर हे जमले होते. आमच्यासाठी हा एक सुवर्ण क्षण आहे, कारण माधुरीताईंचे पती म्हणजे मिस्टर आणि आमचे काका स्वर्गीय सतीश शेठ मिसाळ यांनी एक कार्यकर्त्यापासून सुरुवात केली होती. कार्यकर्ता, कारसेवक, नगरसेवक 3 टर्म, नंतर माधुरीताई 4 टर्म आमदार आणि त्यांच्यानंतर एक मंत्रीपद. तर आमच्यासाठी हा अविस्मरणीय क्षण आहे. हा क्षण आम्ही नेहमी स्मरणात राहावा ह्याच्यासाठी सर्व शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. एक भारतीय जनता पार्टीचे एक नेहमी बोललं जातं की एक सर्वसामान्य कार्यकर्ताला जर कुठली पार्टी एक मोठ्या पदावर नेऊ शकते, हे जे उदाहरण इथून मागेही बघितले, पण ते आज आमच्या घरामध्ये बघायला भेटलं, याचा एक आनंद होतो. आणि एक सर्वसामान्यांपासून ते आज मंत्री महोदयांपर्यंत जो प्रवास आहे, यासाठी काकूंना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुमच्या सर्वांचंही जो तुम्ही प्रेम दाखवलं आजपर्यंत, जे सहकार्य केलं, असंच सहकार्य इथून पुढे आम्हाला लाभो ही सदिच्छा.
अच्छा, सर्व चॅनलला आपल्या माहिती दिल्याबद्दल कातुरे सरांचं खूप खूप धन्यवाद.